जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024मध्ये झालेल्या मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालय पोलीस शिपाई या प्रश्नपत्रिकेवर सर्वात महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण एकूण 40 प्रश्न घेतलेले आहे, ज्यामध्ये सामान्य ज्ञानाचे 26 प्रश्न व मराठी व्याकरणाचे 14 प्रश्नांचा समावेश आहे. या प्रश्नपत्रिकेमध्ये जास्त करून विज्ञान या विषयावर जास्त प्रश्न आहे. या प्रश्नाचा विश्लेषण केल्याने तुम्हाला परीक्षेचा तयारीसाठी योग्य दिशा मिळेल, म्हणून एकही प्रश्न चुकू देऊ नका. सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा आणि जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न, मेंदूचा कोणता भाग हृदयाचे ठोके, रक्तप्रवाह, श्वासोच्छ्वास या क्रियांचे नियंत्रण करतो? ऑप्शन आहे ए प्रमस्तिष्क, बी अनुमस्तिष्क, सी मस्तिष्कपुच्छ, डी मेरुरज्जू. उत्तर देण्याकरिता आपल्याकडे 5 सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मस्तिष्कपुच्छ. दुसरा प्रश्न, सजीवांना मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती व प्राणी या चार सृष्टीत विभाजन करणारे शास्त्रज्ञ कोण? A Carl Linnaeus, B Haeckel, C Copeland, D Robert Whittaker. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कोपलँड. तिसरा प्रश्न, इलेक्ट्रॉनचे वस्तुमान हायड्रोजन अणूच्या वस्तुमानाच्या तुलनेत डॅश डॅश असते. ए 1800 पटीने जास्त, बी 1800 पटीने कमी, सी यापैकी नाही, डी हायड्रोजन अणूच्या वस्तुमानाएवढे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1800 पटीने कमी. चौथा प्रश्न, कांस्य हे संमिश्र कशापासून बनवितात? ए तांबे व कथील, बी तांबे व जस्त, सी तांबे व निकेल, डी तांबे, निकेल व कथील. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तांबे व कथील. पाचवा प्रश्न, प्रकाशाचा वेग सुमारे किती असतो? ए 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद, बी 4 लाख किलोमीटर प्रति सेकंद, सी 5 लाख किलोमीटर प्रति सेकंद, डी 6 लाख किलोमीटर प्रति सेकंद.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद. सहावा प्रश्न, भारतात नव्याने लागू झालेल्या BNS कायदा 2023चे पूर्ण रूप खालीलपैकी कोणते? ए भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, बी भारतीय न्याय संहिता, सी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, डी भारतीय न्याय सुरक्षा संहिता. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भारतीय न्याय संहिता. सातवा प्रश्न, EVMचे फुल फॉर्म काय आहे? A electric voting machine, B electric voter machine, C electronic voter machine, D electronic voting machine. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. आठवा प्रश्न, डॅश डॅश प्रकारच्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने समाजाच्या म्हणजेच सरकारी मालकीची असतात. ए मिश्र, बी समाजवादी, सी शासकीय, डी भांडवलशाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी समाजवादी. नववा प्रश्न, अणुऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली अणुभट्टी कोणती? A Kamini, B Damini, C Dhruv, D Apsara. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अप्सरा. दहावा प्रश्न, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळविणारी पहिली भारतीय महिला कर्णम मल्लेश्वरी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? A boxing, B weightlifting, C भालाफेक, डी उंच उडी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वेट लिफ्टिंग. 11वा प्रश्न, इंग्लंडमधील ग्रीनिच येथे स्थानिक वेळेनुसार संध्याकाळचे 5 वाजले असतील तर त्याच वेळी भारतात कोणती वेळ असेल? ए रात्रीचे 9:30, बी सकाळचे 9:30, सी रात्रीचे 10:30, डी सकाळचे 10:30. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रात्रीचे 10 वाजून 30 मिनिटे. 12वा प्रश्न, 1857चे स्वतंत्र समर हे पुस्तक कोणी लिहिले? A Lokmanya Tilak, B Gopalkrishna Gokhale, C न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, सी V दा सावरकर.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी विनायक दामोदर सावरकर. 13वा प्रश्न, महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव डॅश डॅश गाव म्हणून प्रसिद्ध आहे. ए पुस्तकाचे, बी वनस्पतीचे, सी आंब्यांचे, डी किल्ल्याचे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पुस्तकाचे. पुढचा प्रश्न, लोकशाहीचा गाभा म्हणजे डॅश डॅश. ए प्रौढ मताधिकार, बी सत्तेचे विकेंद्रीकरण, सी राखीव जागेचे धोरण, डी न्यायालयीन निर्णय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सत्तेचे विकेंद्रीकरण. 15वा प्रश्न, मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध डॅश डॅश यांनी परिषद भरवली. A Vishnushastri Pandit, B Ramabai Ranade, C V Ra Shinde, D Maharshi Karve. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी V रा शिंदे. 16वा प्रश्न, भारतामध्ये प्रत्यावर्ती विद्युतधारेची वारंवारता डॅश डॅश इतकी आहे. ए 50 हर्ट्ज, बी 100 हर्ट्ज, सी 200 हर्ट्ज, डी 440 हर्ट्ज. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 50 हर्ट्ज. 17वा प्रश्न, काँग्रेसने 1948 साली भाषावार प्रांत रचनेचे करिता JVP समिती नेमली होती. खालीलपैकी कोण तिचे सदस्य नव्हते? A Vallabhbhai Patel, B Jawaharlal Nehru, C Pattabhi Sitaramayya, D S M Joshi. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी SM Joshi. 18वा प्रश्न, उन्हाळ्यात रस्त्यावर होणारा मृगजळाचा आभास पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा परिणाम आहे? ए प्रकाशाचे अपवर्तन, बी प्रकाशाचे अपस्करण, सी आंशिक आंतरिक परावर्तन, डी पूर्ण आंतरिक परावर्तन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रकाशाचे अपवर्तन. 19वा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील प्रधानपद यांची चुकीची जोडी ओळखा. ए मोरो त्रिंबक पिंगळे प्रधान, बी हंबीरराव मोहिते सेनापती, सी अण्णाजी दत्तो सचिव, डी निराजी रावजी सुमंत.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी निराजी रावजी सुमंत. 20वा प्रश्न, जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख व वारातील बदल कोणत्या रेखावृत्तावर होतो? ए 0 डिग्री, बी 90 डिग्री पूर्व, सी 90 डिग्री पश्चिम, डी 180 डिग्री. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 180 डिग्री. 21वा प्रश्न, वनस्पतीच्या फुलातील डॅश डॅश घटक दलांना पाकळ्या म्हणतात. ए पुमंगमधील, बी जायंगमधील, सी निदलपुंजमधील, डी दलपुंजमधील. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी दलपुंजमधील. 22वा प्रश्न, खालीलपैकी कोणता प्राणी उभयलिंगी नाही त्याचा पर्याय निवडा. ए पट्टकृमी, बी गोलकृमी, C planaria, D liver fluke. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गोलकृमी. 23वा प्रश्न, राष्ट्रीय पेशी संशोधन संस्था खालीलपैकी कोठे आहे? A Mumbai, B Delhi, C Pune, D Hyderabad. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पुणे. 24वा प्रश्न, झटकन, पटकन, पटपट, टपटप हे कोणत्या प्रकारच्या क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहेत? ए अनुकरणदर्शक क्रियाविशेषण अव्यय, बी प्रकारदर्शक क्रियाविशेषण अव्यय, सी निश्चयदर्शक क्रियाविशेषण अव्यय, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अनुकरणदर्शक क्रियाविशेषण अव्यय. 25वा प्रश्न, तो शाळेत पायी गेला या विधानातील अधोरेखित शब्दाचा कारक कोणता? ए अपदान, बी संप्रदान, सी अधिकरण, डी करण. यापुढचे सर्व प्रश्न आता मराठी व्याकरणाचे आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी करण. 26वा प्रश्न, दीननाथ, खेसी कापू, पहारेकरी हे कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? ए उपपद तत्पुरुष, बी अलघु तत्पुरुष, सी नत्र तत्पुरुष, डी कृदंत तत्पुरुष.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अलुक तत्पुरुष. 27वा प्रश्न, अनारसा, किडूक मिडूक, गदारोळ हे कोणत्या भाषेतून आले आहेत? A Telugu, B Tamil, C Kannadi, D Gujarati. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तेलुगू. 28वा प्रश्न, वा काय अक्षर आहेत त्याचे या उद्गारार्थी वाक्याचा अर्थ अधिक अचूकपणे विधानार्थी वाक्यात रूपांतरण करा. ए त्याचे अक्षर अतिशय खराब आहे, बी त्याचे अक्षर चांगले आहे, सी त्याचे अक्षर अतिशय सुंदर आहे, डी त्याचे अक्षर सुवाच्य आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी त्याचे अक्षर अतिशय सुंदर आहे. 29वा प्रश्न, एखादा मुद्दा अपूर्ण असताना मध्येच तोडायचा असेल तर पुढीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? ए संक्षेप चिन्ह, बी लोपचिन्ह, सी संयोग चिन्ह, डी अपसरण चिन्ह. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लोपचिन्ह. 30वा प्रश्न, दुहेरी अवतरण चिन्ह या विरामचिन्हाचा वापर लेखनात कधी करतात? ए संबोधन शब्द दर्शविताना, बी बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखविण्याकरता, सी उत्कट भावना व्यक्त करताना, डी वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखविण्याकरता. 31वा प्रश्न, वाघाच्या डरकाळीने सारे जंगल दणाणून गेले अचूक विधेय ओळखा. ए वाघाच्या डरकाळीने, बी सारे जंगल, सी सारे जंगल दणाणून गेले, डी दणाणून गेले. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी दणाणून गेले. 32वा प्रश्न, उद्योगी शिस्तप्रिय म्हणून कीटक वर्गात डॅशडॅशचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. ए अचूक शब्द कोणता? ए भ्रमर, बी पिपीलिका, सी विहंग, डी खग.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पिपीलिका. 33वा प्रश्न, विजिगीषू अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. ए विजयी झालेला, बी पराभूत झालेला, सी चमत्कारिक, डी जिंकण्याची इच्छा करणारा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी जिंकण्याची इच्छा करणारा. 34वा प्रश्न, प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा पुढीलपैकी कोणता प्रकार नाही? ए विकल्पबोधक, बी परिणामबोधक, सी करणबोधक, डी न्यूनत्वबोधक. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी करणबोधक. 35वा प्रश्न, जेवताना कधी बोलू नये या वाक्यातील कृदंत ओळखा. ए जेवता, बी जेव, सी ताना, डी जेवताना. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ताना. 36वा प्रश्न, मावशीने 2 तोडे सोने खरेदी केले या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. ए तृतीया, बी प्रथमा, सी सप्तमी, डी चतुर्थी. याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहे. चला पुढचा क्वेश्चन बघू. पुढचा प्रश्न, उपमान म्हणजे डॅश डॅश. ए वर्णन केलेली वस्तू, बी उपमेयाचे साम्य, सी ठराविक अक्षरे शेवटी देणे, बी भाषेला मिळणारे नाद माधुर्य. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उपमेयाचे साम्य. 38वा प्रश्न, बहु असोत सुंदर संपन्न ही महा डॅश डॅश हे गीत कोणी लिहिले? A Narayan Muralidhar Gupt, B Sane Guruji, C Shrikrishna Kolhatkar, D Kusumagraj. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी श्रीकृष्ण कोल्हाटकर. 39वा प्रश्न, वनिता या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? ए स्वामिनी, बी कामिनी, सी मालिनी, डी यामिनी.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कामिनी. 40वा प्रश्न, खालीलपैकी धातू साधित विशेषण कोणते? ए काळा फळा, बी पेटती काडी, सी दहावया, डी सुंदर गुलाब. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पेटती काडी.